देशाच्या व राज्याच्या विकासासाठी कौशल्य विकास महत्त्वाचा आहे. कौशल्य विकास शहरासह ग्रामीण स्तरावरही होणे आवश्यक आहे. केंद्र व राज्य सरकारच्या कौशल्य विकासाच्या अनेक योजना असून सर्वसाधारण शिक्षण व कौशल्य यांना समकक्ष असणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे श्रमालाही महत्त्व असते हे जाणवेल. या दृष्टीने कौशल्य विकासाच्या योजना असून नव्या शैक्षणिक धोरणातही त्याला स्थान आहे. महाराष्ट्र चेंबरने पुढाकार घेऊन हे कार्य हाती घेतल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करून महाराष्ट्रात कौशल्य विकास केंद्रे सुरू करण्यासाठी महाराष्ट्र चेंबरला सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन केंद्रीय कौशल्य विकास व उद्योजकता सचिव अतुल कुमार तिवारी यांनी केले. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सतर्फे आयोजित राज्यस्तरीय उद्योजक व कौशल्य विकास मंत्रालय संवाद परिषद याच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सने जे विकासोन्मुख कार्य गेल्या नऊ दशकात केले आहे, त्या अनुषंगाने चेंबरचे अध्यक्ष ललित गांधी यांनी जे कार्य हाती घेतले त्याबद्दल कौतुक करून केंद्र शासन आणि महाराष्ट्र चेंबर संयुक्तपणे महाराष्ट्र कौशल्य विकास अभियान राबवणार आहे असे सांगितले. सुरुवातीला उपस्थितांचे स्वागत करून महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष ललित गांधी यांनी महाराष्ट्र चेंबरच्या कार्याची ऐतिहासिक ओळख करून दिली. अलीकडच्या काळात राज्यातील उद्योगांना कुशल मनुष्यबळ आणि तरुणांना शिक्षण आधारित रोजगार मिळावा यासाठी बिझनेस सोल्युशन पॉलिक्लिनिक या उपक्रमांतर्गत अठरा हजार विद्यार्थ्यांना उद्योगात प्रशिक्षित करून रोजगार उपलब्ध करून दिल्याचे सांगितले. केंद्र व राज्य सरकारच्या कौशल्य विकास विभागाच्या मार्गदर्शन आणि सहकार्याने संपूर्ण राज्यात कौशल्य विकास केंद्रे सुरू केली जातील अशी माहिती दिली. याप्रसंगी महाराष्ट्र राज्याच्या कौशल्य विकास आयुक्त निधी चौधरी यांनी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेसंदर्भात माहिती दिली. त्याचप्रमाणे I T I केंद्रामध्ये केल्या जाणाऱ्या सुधारणांमुळे आवश्यक असे कौशल्य तरुण तरुणींना मिळू शकेल असे ते असे सांगितले. उद्योजकांनी आणि महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स सारख्या औद्योगिक संस्थांनी कौशल्य विकास योजनांमध्ये भागीदार होऊन सहकार्य करावे असे आवाहन केले. नाशिक विभाग महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी शिक्षण आणि कौशल्य विकास यामध्ये जो फरक आहे तो भरून निघणे आवश्यक आहे असे सांगून सर्वांनी एकत्र येऊन काम करावे असे सुचवले. नाशिकमध्ये कौशल्य विकासासाठी पोषक वातावरण असून नाशिक येथील कार्य आणि केंद्र हे पथदर्शी म्हणून करूयात असे आवाहन केले. त्यापासून बोध घेऊन संपूर्ण देशात असे कार्य त्यातून उभे राहतील असेही ते म्हणाले. क्रेडाई महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रमोद खैरनार यांनी बांधकाम व्यावसायिकांच्या अडचणी मांडल्या. तसेच क्रेडाईमार्फत कुशल मनुष्यबळ उभे करत असलेल्या संदर्भात राबवलेल्या उपक्रमांची माहिती दिली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.